बेटी की उम्र की और बच्चियों के साथ हर दिन सोने का, डांसरों को घर में बिठा दिया।
तर धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असणाऱ्या करुणा मुंडे या मुंडे गँगबाबत रोज नवनवीन गौप्यस्फोट करतायत. यामुळे मुंडेंना कोर्टानं देखील दणका दिलाय. काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांचं एका मराठी अभिनेत्रीसोबत कनेक्शन असल्याचा दावा करण्यात आला होता. आता यात shivsena ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी उडी घेतली आहे. त्यांनी एका पाठोपाठ एक फोटो टाकत धनंजय मुंडे यांना जाब विचारला. रिंगण केलेली महिला कोण आहे हे धनंजय मुंडे सांगणार का? धनंजय मुंडे आणि त्यांचे राईट हँड यांचे सदरील महिलेसोबत काय संबंध आहेत, असा सवाल अयोध्या पौळ यांनी केलाय. त्या इथेच थांबल्या नाहीत, तर धनंजय मुंडे यांचा एका तरुणीसोबतचा फोटो पोस्ट करत या कोण आहेत धनंजय मुंडे असा सवाल केलाय. तसंच आकाच्या आकानं तीन कोटी रुपये देऊन कर्जतचं फार्म हाऊस बांधून दिलं. दादानं मध्यस्थी केली नसती तर प्रकरण अंगलट आलं असतं, असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडे यांना खडेबोल सुनावलेत. आता यानं त्या कारणासाठी सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असणाऱ्या अयोध्या पौळ यांनी आता मुंडे प्रकरणात उडी घेतल्यामुळे मुंडे समर्थकांकडूनही प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. दरम्यान करुणा मुंडे आता धनंजय मुंडे यांचं मंत्रिपदापाठोपाठ सहा महिन्यात आमदारकीही रद्द करण्याच्या मार्गावर आहेत. कोर्टाकडूनही त्यांना दिलासा मिळतोय. एकूणच या सर्व प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांचं राजकीय नुकसान तर झालेलंच आहे. शिवाय आता या सगळ्यामुळे मुंडे वेगळ्याच अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.